नमस्कार, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आपण आज पाहणार आहोत रताळ्याचा शीरा. तर रताळे आपल्याला स्वच्छ धुवून आणि कुकरमध्ये उकडून घ्यायचे आहेत. उकडून घेतल्यानंतर याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. छान अशी सर्व रताळ्यांची सालं काढून घेतल्यानंतर आपल्याला मॅशरनी हे रताळे सर्व मॅश करून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे साजूक तूप आणि त्यानंतर हे रताळ्याचं जे मिश्रण आहे बारीक केलेलं, तर हे सर्व आपल्याला त्यामध्ये टाकून आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर तुपामध्ये म मिश्रण छान असं परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायची आहे साखर. चवीनुसार साखर घातल्यानंतर त्यामध्ये आपण घालूया दूध. तर दूध घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं हे मिश्रण आपल्याला गॅसवर ठेवून आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर सुंदर असा आपला रताळ्याचा शीरा तयार होतो, अप्रतिम असा. तर एकदा नक्की करून पहा. तर या नवरात्रीच्या दिवसामध्ये हा शीरा खूप पौष्टिक असा मानला जातो. तर अशा पद्धतीने हा शीरा आपला तयार झालेला आहे.